केव्हापासून आपला चित्रपट लागतोय?
अ, आमचा रानटी हा सिनेमा या बावीस नोव्हेंबरला रिलीज होतोय, बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस आणि अ, संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होत आहे. एक याच्या काळातली मराठीतली एकदम पॉवरफुल ॲक्शन पॅक्ड फिल्म आहे. ज्या प्रकारचा सिनेमा आजच्या यूथला बघायला आवडतो तसाच, अगदी तसाच हा सिनेमा आम्ही बनवण्याचा प्रयत्न केला आणि मला खात्री आहे तो तुम्हाला नक्की आवडेल. नक्की चित्रपटगृहात जाऊन हा चित्रपट बघा बावीस नोव्हेंबर.
सर, रानटीचं शीर्षक का असं?
कारण सिनेमा अ, सिनेमाची कथा सिनेमाची कथा कथानक, त्याचे प्रसंग हे सगळे त्या पद्धतीनेच रंगवलेले आहेत. आणि रानटी रानटी हा आपण म्हणतो ना, जसं आमच्या सिनेमाची टॅगलाईन आहे की जे काही असतात काही बनतात, तर जे मुळात रानटी रानटी या शब्दाकडे बऱ्याचशा वेळा निगेटिव्ह बघितलं जातं, पण आमच्या या सिनेमातनं रानटी हा सकारात्मक सुद्धा शब्द होऊ शकतो. कारण जे असतात रानटी, त्यांच्यात जे जाग जागं झालेलं जनावर असतं ना, त्याला थोपवण्याकरता काही सामान्य माणसांना, साध्या सिंपल माणसाला सुद्धा रानटी बनावं लागतं आणि मग त्याच्यातला तो जनावर जागा करून त्याच्यात दुसऱ्यातला वाईट जनावर आटोक्यात आणावा लागतो. त्याकरता रानटी ही कथा आणि कथानक
थीम कशावर आधारित आहे सर कथानक?
म्हणजे कशावर आधारित नाही, कं- संपूर्णपणे काल्पनिक कथा आहे आणि अ, एक कल्पनेतून उतरलेली कथा आहे. आमचे रा अ, दिग्दर्शक त्यांची संकल्पना आहे आणि कथा ऋषिकेश कोळी, पटकथा आणि संवाद ऋषिकेश कोळी त्यांचे आहे. ही काल्पनिक कथा आहे.
ठीक.
वीस तारखेला आपल्याला सगळ्यांना जाऊन वोटिंग करायचं आहे, मतदान करायचं आहे आणि तो आपला हक्क आहे, आपलं कर्तव्य. जर तुम्ही हक्काने त्या उमेदवाराला किंवा जो कोणी आहे त्याशी भांडू शकता, आपली इच्छा प्रकट करू शकता, त्याशी त्यांनी हे का नाही केलं याच्या, कारण मतदान करणं खूप महत्त्वाचं आहे आणि मतदान केलं तरच आपल्याला काहीतरी पुढे मिळेल की आपला उमेदवार कसा असावा हे आपण ठरवायचं आहे. त्यामुळे मतदान करायला विसरू नका. वीस तारखेला जाऊन मतदान केंद्रावर मतदान करा आणि कुठेही जाऊ नका. त्याच्यानंतर कुठेही जा आणि त्याच्यानंतर आमची फिल्म लागलेली असणार आहे तोपर्यंत, तेव्हा आमची फिल्म बघायला नक्की जा. धन्यवाद.
धन्यवाद.